Shivaji Park आणि दसरा मेळावा यांचा इतिहास हा महाराष्ट्राच्या राजकारणातील एक महत्त्वाचा आणि अतूट नातं आहे. 30 ऑक्टोबर 1966 रोजी Balasaheb ठाकरे यांनी पहिल्यांदा या मैदानावर दसरा मेळाव्याचं आयोजन केलं आणि तेव्हापासूनच हा मेळावा केवळ एक राजकीय कार्यक्रम नाही, तर मराठी अस्मितेचा, हिंदुत्वाचा आणि सामाजिक सांस्कृतिक उभारणीचा प्रबळ मंच बनला. Shivaji Park हे मैदान आणि Balasaheb ठाकरे यांचं जन्मवर्ष म्हणजे 1927 हे एक विलक्षण योगायोग, ज्यामुळे या मैदानाशी त्यांचा जोड अधिक दृढ झाला. या मैदानावर हजारो शिवसैनिक बाळासाहेबांच्या ज्वलंत भाषणासाठी दरवर्षी जमा होतात, जिथं पक्षाच्या धोरणांचा आराखडा तयार होतो आणि महाराष्ट्राच्या राजकीय दिशेला नवा मार्ग मिळतो. सामना या पक्षाच्या मुखपत्राची सुरुवात 1989 मध्ये या मेळाव्यातून झाली, ज्यामुळं शिवसेनेच्या भूमिकांना आणखीन स्पष्टता मिळाली. 1991च्या दसरा मेळाव्यात बाळासाहेबांनी भारत पाकिस्तान क्रिकेट सामना मुंबईत होऊ देणार नाही अशी कडवी घोषणा केली आणि शिशिर व प्रभाकर शिंदे यांनी वानखेडे स्टेडियमवर जाऊन पीच उकडून सामना रद्द करण्याचा निर्णायक प्रयत्न केला. या घटनेतून बाळासाहेबांच्या नेतृत्वातील जनतेवर असलेल्या प्रभावाची खरी ताकद दिसून आली. दसरा मेळावा आणि शिवसेनेच्या राजकीय आणि सामाजिक घटनांचा साक्षीदारही राहिलाय. 1982 मध्ये गिरणी कामगारांच्या संपाच्या संदर्भात बाळासाहेबांनी केलेले कठोर भाषण, 1997 मध्ये राज ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली शिवउद्योग या उपक्रमाची घोषणा आणि 2010 मध्ये आदित्य ठाकरे यांच्या राजकीय पदार्पणाचे शस्त्रपूजन या सगळ्या महत्त्वाच्या टप्प्यांचं उद्घाटन याच मैदानावर झालंय. मात्र काही काळात हा मेळावा विविध कारणांमुळे रद्दही झाला. 2006 मध्ये मुसळधार पावसामुळे आणि 2009 मध्ये विधानसभा निवडणुकीच्या आचारसंहितेमुळे यावर बंदी घातली गेली. कोविडच्या काळातही दसरा मेळावा बंदिस्त सभागृहात घेण्यात आला, ज्यामुळे मैदानांवरच्या त्या प्रचंड गर्दीचा, जोशाचा आणि उत्साहाचा अनुभव कमी झाला. 2012च्या दसरा मेळाव्यात तब्येतीनं साथ न दिल्यामुळे बाळासाहेबांनी व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे भाषण दिलं, जे त्यांच्या राजकीय कारकिर्दीतील शेवटचं भाषण ठरलं. त्यांनी शिवसैनिकांना विनंती केली की उद्धव आणि आदित्य यांना सांभाळा आणि महाराष्ट्राचा विकास साधा. हे खूपच भावनिक आणि ऐतिहासिक क्षण ठरला. शिवाजी पार्कवर राजकीय सभांवर 2005 मध्ये न्यायालयीन बंधनं आली, कारण मैदान शांतता क्षेत्र म्हणून घोषित करण्यात आलं. तरीही शिवसेनेने न्यायालयीन प्रक्रियेने परवानगी मिळवून या मैदानाची परंपरा कायम ठेवली. आज शिवसेना जरी दोन गटांमध्ये विभागली गेली असली तरी दसरा मेळावा घेण्याची प्रथा आणि त्याची महती तशीच आहे. हा मेळावा फक्त राजकीय सभाच नाही, तर बाळासाहेबांच्या विचारांची, नेतृत्वाची आणि शिवसैनिकांशी असलेल्या नात्याची जिवंत आठवण आहे. Shivaji Park आणि दसरा मेळावा यांचा इतिहास महाराष्ट्राच्या राजकारणातील एक अतूट सूत्र आहे, जे बदलत्या काळातही तसंच धडधडत राहिलं. या मैदानावर होणारा प्रत्येक दसरा मेळावा फक्त शिवसेनेचाच नव्हे, तर महाराष्ट्राच्या लोकशाही संस्कृतीचा साक्षीदार.